Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. नशिब आणि कर्मावर विश्वास नसेल तर हा व्हिडिओ पहा. अवघ्या पाच सेकंदात रिक्षा चालकाला देवानं दिलं कर्माचं फळ. जाणून घेऊया या व्हायरल व्हिडिओ बाबतीत बातमीत सविस्तर. ज्याचे जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. आपण जे वागतो बोलतो तेच आपल्यासोबत घडतं, हे आपण सगळ्यांनीच आत्तापर्यंत ऐकलं आहे. तुम्ही एखाद्याला त्रास दिला तर तुम्हालाही कुणीतरी त्रास देईल, किंवा तुम्ही एखाद्यासोबत चुकीचं केलं तर उद्या किंवा एक दिवस तुमच्यासोबतही ते घडू शकतं. जसे करावं तसं भरावं अशी म्हण तुम्ही अनेकदा ऐकली असेल. अनेक जण दुसऱ्याचं वाईट चिंतायला किंवा करायला जातात आणि त्यांच्यासोबतच वाईट घटना घडते. याला आपण जसे कर्म तसे फळ असे म्हणतो. तुम्ही कितीही श्रीमंत, गरीब, सुंदर किंवा कुरूप असला तरी तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचा भाग तुमच्या चांगल्या वाईट कर्मावर अवलंबून आहे. आपण केलेल्या चांगल्या कर्माचे फळही आपल्याला मिळते. शिवाय आपण केलेल्या वाईट कर्माचे फळही आपल्याला कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या रूपाने मिळतेच असं म्हणतात. आत्ताच्या कलियुगामध्ये तर आपण करत असलेल्या वाईट कर्माचे फळ देव लगेच देतो असं म्हणतात. सध्या अशीच एक घटना दाखवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. आता तुम्ही स्क्रीनवरती जो व्हिडिओ बघताय त्यामध्ये तुम्ही बघत असाल, एक रिक्षा चालकाला त्याच्या कर्माची अशी शिक्षा मिळाली आहे की जे पाहून तुम्ही देखील अवाक व्हाल. ही घटना तमिळनाडूमधील कायदानल्लूर या ठिकाणी घडली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक रिक्षावाला सायकल चालवणाऱ्या मुलाला टपली मारत होता. त्यानं भरधाव रिक्षा पळवली आणि त्या मुलाच्या जवळ जाताच अचानक ब्रेक दाबून रिक्षा स्लो केली आणि त्यानं टपली मारण्यासाठी हात बाहेर काढला, पण तेवढ्यात त्याचं रिक्षावरचं नियंत्रण सुटलं आणि अख्खी रिक्षाच पलटी झाली. अगदी पाच सेकंदामध्ये या रिक्षा चालकाला त्याच्या कर्माची शिक्षा मिळाली आहे. तर तो सायकल स्वार असणारा तरुण अगदी सहज पुढे निघून गेला आहे.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास एखाद्याचा आपण वाईट करण्याचा विचार करतो आणि आपल्या बाबतीतही वाईटच घडते. पण याच उलट जेव्हा आपण एखाद्याला मदत करतो, एखाद्यासाठी काहीतरी चांगलं करतो, तेव्हा ते सुद्धा आपल्याला दुप्पट मिळतं. मग आनंद असो वा दुःख, आपण जे दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला मिळतं. याचं ताजं उदाहरण देणारा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.